जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय. शौर्य, आज आम्ही सोंडाई किक गडावरती चाललेलो आहोत आणि हा सोंडाई माता प्रसन्न प्रवेशद्वार आहे बोरगाव खुर्द. आणि आता पाऊस आहे आणि हा तुम्ही बघू शकता हा मोरंबेचा धरण आहे, तो बघा एवढे इथून बघू शकता मोरंबे आणि आमचे शौर्य वडील. शिवराय मित्रांनो, आता आपण सोंडाईच्या किल्ल्याच्या पायथ्याजवळ आलेलो आहोत. इथे पार्किंग वगैरे के पार्किंगला जागा व्यवस्थित केलेली आहे. आज शनिवार आहे, सुट्टी दिवस असल्यामुळे इथे ट्रॅव्हल्स वगैरे कार वगैरे लागलेले आहेत. आणि हा नजारा, हे तुमचं कोणतं गाव आहे इथे? ते समोरचं ठाकूरवाडी हे आदिवासी वाडा आहे. आणि इथे खाली ते बोरगाव आहे ना, बोरगावातून आपण वरती येतोय. सोंडाई किल्ल्याविषयी आपण थोडक्यात माहिती सांगू. सोंडाई किल्ला हा आपला सुप्रसिद्ध सोंडाई देवीच्या नावाने ओळखला जातो. सोंडाई गडाचा विस्तार पाहण्याचा वापर टेहळणीसाठी त्यावेळेस महाराज त्याचा वापर टेहळणीसाठी करत असावे. म्हाताऱ्यांच्या डोंगररांगा त्या निसर्गाच्या कुशीत असलेला सोंडाईगड म्हणजे सह्याद्रीचा स्वर्ग आहे. आज बघू शकतो हा ढग पूर्ण त्याच्यावरती स्वर्ग तयार झालेला आहे आणि ते पाणी किंवा पाझरताना. तसेच या गडावर देवी सोडा मातेचं स्थान असलेल्या गावकऱ्यांच्या श्रद्धेचा भाग असल्याने आपल्या चपला दूरवर लोक वगैरे काढतात मंदिराच्या वरती गेल्यानंतर. तिथे आपण बघणार आहोत त्या मूर्ती आहे वरती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाला हा परिसर आहे. महाराज या परिसरामध्ये आलेले आहेत, त्यांच्या पावन म्हणजे त्यांच्या पादा यांनी पावन झालेला हा परिसर आहे. रायगडचा रायगड जिल्ह्यामध्ये हा सोंडाई किल्ला येतो. गडावरील पाण्या टाक्यात आंघोळ आपण तिथे वरती ग पाण्याच्या टाक्या आहेत त्या कोणी दूषित करू नये म्हणून तिथे आपल्याला इथले स्थानिक लोक मार्गदर्शन करतात. वरती बघू शकतात, हा रस्ता आहे वरती जाण्यासाठी, कच्चा मार्ग दाखव शौर्य. चला तर आपण वरती जाऊ आणि वरती आपण गड दाखवण्याचा प्रयत्न करू. चल स्कूटी आपण जिथपर्यंत तिथून घेऊन जाणार पण. चला गडावरती आपण चाललेलो आहोत. शौर्य पाटील घेऊन चाललेला आहे, रस्ता आहे इथं. जय शिवराय मित्रांनो, आता चाललो आहे आम्ही दोघं शौर्य आणि मी. साडेतीन वाजलेले आहेत. घरून आम्ही जेवण वगैरे करून निघालो होतो. पाऊस चालूच होता बदलापूरहून, पण स्कूटीवर आलो, मस्त वाटतंय. हे अशा पद्धतीने हा रस्ता आहे, म्हणजे ओढाच आहे, हे पाणी वरती येते त्यातून हे रस्ता आहे. आता वरती चाललाय शौर्य, त्याच्यातून आता हा रस्ता आहे. अशा पद्धतीने पुढे आल्यानंतर असं एक इथे एक दुकान आहे, पण आता सध्या बंद आहे.
मित्रांनो, हा वरती आपण बघू शकतो, हा आपला सोंडाई किल्ला आहे वरती, Sondai Fort. समोर आले की असे दुकान आहे वरती समोर आपल्याला. पाऊस चालू आहे. असा हा रस्ता आहे मित्रांनो, सगळा हा पाण्याने खंगळून गेलेला आहे, सगळं हे दगड उघडे पडलेले. मित्रांनो, थोडं वर चालू झाल्यानंतर आपल्याला हा परिसर दिसतो आणि सोंडाई किल्ला हा सोंडेवाडी ता गावामध्ये येतो, तालुका खोला खालापूर, जिल्हा रायगड. सर्वप्रथम श्री छत्रपती शिवरायांना तिरवार मानाचा मुजरा. सोंडाईगडावर आलेल्या सर्व मावळ्यांचे आपण स्वागत करतोय गावकरी वतीने. इथे देवी सोंडाई मातेचं नावावरून सुप्रसिद्ध असलेले किल्ले सोन्यागडीचा विस्तार राहिलेला आहे. वरती सो सोंडाई मातेचं मूर्ती आहे वरती आणि हा जंगल परिसर, हा रस्ता लेपला. हा जय शिवराय मित्रांनो, ही पहिली पायरी आहे, ह्याच्यासाठी आपण प्रथम ते नतमस्तक होऊ आणि पाय मार्गक्रमण करू आपला पुढचा. तर चला तुम्हाला गड किल्ला दाखवतो बघ. हा रस्त्याने आपल्या वरती जायचंय. हा असा रस्ता आहे मित्रांनो, एक मिनिट, असं इकडे लेपले. हा हळू चला. पायरी अशी छोटीशी याच्यामध्ये कोरलेली, पण ती घसरण झाली सगळी, स्लिप झाली ती. बसून घे बरं व्यवस्थित. खाली खाली. हां, थोडं वरती आल्यानंतर इथे असं वरती बोर्ड लावलेलं आहे झाडाला, किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग हा मार्ग आहे. या सर इकडे वरती चालत आल्यानंतर आपल्याला हा मागचं दृश्य बघा, मोरांबे धरण. इथे थोडं थांबलोय आम्ही इथे बसण्यासाठी आणि दुकान होतं पण आज सध्या नाही तिथे कोणी. चला इकडे वरती दाखवलोय गडाकडे जाण्याचा मार्ग हा. हे असा वरती जायसाठी मार्ग आहे मित्रांनो आणि धुका आलेला आहे सगळीकडे. हा असा पाऊस चालू झालेला आहे. हा रस्ता आहे, शौर्य पाटील चाललेले आहे पुढे. हे बघा चाय, ओरिजिनल चाय. हे बघा गडावरची चाय चाललेली आहे, शौर्य चाय पाहतोय चहा. ह्या वरती आल्यानंतर हे मागचा नजारा आणि हा बघू शकता तुम्ही इकडे आपला हा शिडी पायरी मार्ग लागलेला आहे आपल्याला मित्रांनो. हे बघा थोडं वरती चालत आल्यानंतर आपल्याला इथे हा दोन पाण्या टाक्या दिसत आहे. पाणी मस्त नितळ क्षार आहे, पिण्यायोग्य आहे. आता ते वाहतं पाणी आहे. आणि आपल्या दुर्ग ते यांनी दुर्ग आपल्या प त्यांनी हे साफ केलेले आहेत. दुर्ग संवर संरक्षण करणारे लोक जे आपले मित्रमंडळी मावळे त्यांनी ह्या टाका साफ केलेलं होतं उन्हाळ्यामध्ये. हा स्वच्छ पाणी आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला असं शिडी मार्गावरती चला पाऊस चालू झालेला आहे. वरती आल्यानंतर आपल्याला अशा हा पायऱ्या आहे आणि वरती हा इथे फॉरेस्ट विभागाने वगैरे आणि इथल्या दुर्गप्रेमींनी हा शिडी मार्ग लावलेला आहे. रायगड जिल्हा खालापूर तालुका वगैरे लोकल स्थानिक मावळ्यांनी असा हा शिडी मार्ग लावून हा दुर्गाचा रस्ता सोपा केलेला आहे. शौर्य पाटील वरती चाललेले आहेत. गडावरचा हा नजारा, सगळं धुकं आणि हे सगळं द पाणी धरणं चालू झालेलं आहे सगळे. शौर्य त्याचा मस्त नजारा बघतोय. मागच्या हा ढग बघा शौर्य, आणि तो धरण बघ मागं, तो धरण कुठे? बोट दाखव, बोट दाखव. धरण दिसला का? धरण तुला दिसलं का? हा, हे पूर्ण धरण बघा मित्रांनो. आपल्याला परत एक शिडी मार्गावरती चढायचं आहे. आणि हे एक वरती आले की आणखीन एक पाण्या टाका आहे मित्रांनो. म्हणजे ह्या ज्या गडावर वास्तव होतं त्यासाठी त्याचं ओळखण्याचं चिन्ह म्हणजे पाण्याचं व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, पाण्याचं टाकं. ह्या गडावर आपण ते खाली दोन टाके पाण्याचे आणि ह्या एक वरती तीन टाका. हे बघा कसा नयनरम्य दृश्य आहे बघा. हा हा मोरम रेड. आता आपण ह्या रोडनी वरती आलेलो आहेत. त्या तिथे आपण स्कूटी पार्क केलेली खाली, स्कूटी पार्क करून आपण वरती इथे आलो आहे. असा हा मार्ग. आणि शौर्य पाटील हे बघतोय. मित्रांनो जय शिवराय. आम्ही पावसामध्ये आज इथे आलो आणि हा परत आपण ते शिडी मार्ग पार केला. आता हा एक शिडी मार्ग आहे. शिडी मार्ग नक्कीच वापर करावा. आणि आपण चांगला शिडी मार्ग केला की आपल्याला गड किल्ला सर करायला कमी वेळ लागतो. चला आपण परत वरती ते दाखवतो. आपण हा शिडी मार्ग चढून आल्यानंतर आपल्याला पाण्याचा परत एक टाका आहे. म्हणजे ह्या गडावरती मी बोललो होतो ना की वास्तव होतं, कारण की वास्तव असल्यामुळं तिथं मावळ्यांचं सैनिकांचं वास्तव होतं. कारण की पाण्याची सुविधा खूप केलेली आहे. कोणी या पाण्याच्या टाक्याचा ह्या टाक्यात आंघोळ वगैरे करू नये, पाय पडू नये. आणि तिकडे काहीतरी एक रस्ता दिलेला आहे वाटतं आतमध्ये जायला. तिकडे पण एक पाण्यात टाका आहे गुहासारखं, गुफेसारखं हे असं. आणि शौर्य पाटील पुढे आल्यानंतर परत आपल्याला शिडी मार्ग आहे. चला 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 महाराज.
हा नजारा, मागचा नजारा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर. पाऊस चालू आहे, पावसात आनंद येतोय, मस्त भारी वाटतंय. सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात हवा, पाऊस, वारा आणि मावळे आणि मराठे चढू शकतात. वरती आपल्याला देवी सोंडाई मातेचं मंदिर आहे, मूर्ती आहे, मंदिर नाही पण मूर्ती वगैरे आपण पाहू शकतो. देवी सोंडाई मातेचं मूर्ती. आपण इथं चप्पल बूट काढून खाली दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. इथे बघा ही मूर्ती आहे. घंटीवाला शौर्य सोंडाई माता की वाजव वाजव. समोर पण आहे, समोर पण आहे. शौर्य पाटील दर्शन घेताना मातेचं जय जिजाऊ, अरे शौर्य हर हर, जय जिजाऊ हर हर, सोंडाई माता की. तुमचं आमचं नातं काय. आणि आपण मुजरा करू. जय जिजाऊ, जय शिवराय. तिथे भरपूर प्रमाणात घंटा बांधलेला आहे, अर्पण करतायत तिथे. आपण दर्शन घेऊ. जय सोंडाई माता की जय. पद्धतीने वरती आल्यानंतर आपल्याला हे इथे मूर्ती आहे सोंडाई देवीची. आम्ही आता आपण दर्शन घेतलेलं आहे आणि हा आपण तुम्हाला हा परिसर दाखवू. चला त्या साईडला या, त्या साईडला आपण. आणि इथे आपली छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य पताका आहे. तो नजारा, त्या साईडचा नजारा बघू शकतात. हा त्यावेळेचा टेहळणी बुरुज होता. टेहळणी बुरुजासाठी याचा उपयोग केला जातो. पण खाली पाण्याच्या टाक्यांचे भरपूर असल्यामुळे इथे वस्तीही असू शकते, कारण की सैनिक वगैरे इथे थांबू शकत होते. आणि ह्या साईडला छोटं जंगल आहे, झाडी वगैरे वाढलेली आहे, गवत वाढलेलं आहे. त्या साईडला आपण खाली जाऊ शकत नाही. आणि ते गाव, हा परिसर इकडे ह्या साईडने आपण म्हणजे कितीही लांबून शत्रू जर येत असला तर तो आपल्याला ह्या इथून आपण तो त्यावेळेस ते जे सैनिक होते, मावळे त्यांची निगराणी करून लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जात होता. दूरवरचा परदेश आपल्याला याच्या अख्यातरित्या येतोय, समोर बघू शकता तुम्ही. पण सोंडाई किल्ल्याला खूप उशिरा ट्रेक चालू केलेला होता. घरातून आम्ही बदलापूरमधून दीड वाजता निघालो होतो स्कूटीवरती आणि बदलापूरपासूनच पाऊस होता. तर आम्ही आज हा ट्रेक पूर्ण केला व्यवस्थितरित्या. सोबत होता शौर्य पाटील आणि आम्ही आज स्कूटीवर आला. हाच आमचा म्हणजे सगळा हा ट्रेक पावसामध्ये गेला. आणि तुम्ही बघू शकता ते मागचा नजारा, धुकं. आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. आम्ही अशा पावसा पाण्यात येऊन तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, कारण की तुम्हाला घर बसल्या आमचा व्हिडिओ बघायला भेटा पाहायला भेटला पाहिजे. त्यासाठी आपण हा किल्ला दाखवला. वरती सोंडाईची मूर्ती होती, त्याचं दर्शन घेतलं. आणि तुम्ही आमचे सब नवीन सबस्क्राईब असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन घंटेला प्रेस करा, कारण की तुम्हाला आमची नोटिफिकेशन भेटत राहील आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तो चला नवीन व्हिडिओ तोपर्यंत तुम्हाला नवीन व्हिडिओ पर्यंत तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर तुम्ही शेवटी आज आपण सोंडाई किल्ल्यावर आलो होतो, कसं वाटलंय आणि कसं आहे वातावरण, कसं काय म्हणते याला, काय धुकं कसं आहे?
महादेव. छान वाटलं.
सगळं धुकं या डोंगरात सगळं तुम्ही बघू शकता. हे सगळं धुकं धुक्याने चादर पसरलेली आहे त्यांनी सगळा हा डोंगर सह्याद्री त्यांनी झाकून टाकलेला आहे. आता आपण परतीचा प्रवास चालू चालू केलेला आहे. शौर्य पाटील आपल्याला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला विनंती करतोय. शौर्य पाटील चॅनलला बोला शौर्य पाटील.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा.
तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत
भेटू पुढच्या व्हिडिओ.
बाय बाय. जय जिजाऊ, हर हर.
जय शिवराय, महादेव,
तुमचं आमचं नातं काय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
चला मित्रांनो, धन्यवाद.